shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबात या बातमीपत्रात. सावेडी उपनगरातील वाणीनगर परिसरात असणाऱ्या बेकरीतील कर्मचाऱ्यांवर खुनी हल्ला केल्याच्या गुन्ह्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी शुक्रवारी तिघांना जेरबंद केलंय. अन्य आरोपींचा शोध सुरू असून हल्ला नेमका कशामुळे केला याचं कारण अद्याप समोर आलेलं नाही. जयेश लक्ष्मीकांत लसगरे, सोमनाथ माणिक शिंदे, आकाश सुनील पवार अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. तर कुणाल सचिन खंडेलवाल, ईश्वर दत्तू शिंगाडे, साहिल मंगेश पवार, अथर्व योगेश पवार, कुणाल खंडेलवाल याचा मित्र यांच्या खुन्यात समावेश असल्याचं निष्पन्न झालं असून त्यांचा शोध सुरू आहे. शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही, दूध दरवाढ नाही, पेपर लीक होत आहेत, महिलांवरील अत्याचाराच्या घटना वाढल्या आहेत, गुन्हेगारांना बेड्या ठोकण्याऐवजी गृह खाते पाठीशी घालत आहे, राज्य सरकार सर्व पातळीवर अपयशी ठरले असा आरोप करत जिल्हा काँग्रेसने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रतिकात्मक चिखलफेक आंदोलन केले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी देखील केली होती. रामवाडी येथील घटनेनंतर दहशत माजवण्याचा प्रयत्न करण्यात आला. पाईपलाईन रस्त्यावरील एका बेकरीत चौघा युवकांवर झालेल्या हल्ल्याचा या घटनेशी संबंध असल्याचे तपासात समोर येत असल्याचे व त्या दृष्टीने तपास सुरू असल्याचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांनी सांगितले. या प्रकरणी LCBने तिघांना अटक करून तोफखाना पोलिसांच्या ताब्यात दिले. दरम्यान प्रतिबंधात्मक कारवाई म्हणून अटक केलेल्या कुणाल भंडारीसह तिघांची न्यायालयाने जामिनावर सुटका केली आहे. मंगळवारी रात्री उशिरा रामवाडी येथे किरकोळ हाणामारीच्या घटनेनंतर वर्चस्व दाखवण्यासाठी शहरात जमावासह दुचाकीवर रॅली काढून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेला. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून कुणाल भंडारी, निखिल धंगेकर, उत्कर्ष गीते यांच्यावर CrPC 151(3) प्रमाणे कारवाई करण्यात आली आहे. त्यांना शुक्रवारी न्यायालयात हजर केले. पोलिसांनी तिघांना स्थानबद्ध करण्याची मागणी केली, मात्र न्यायालयाने ती अमान्य केली. तिघांनाही जामिनावर सोडण्यात आलं आहे. चारचाकी वाहन खरेदीसाठी माहेरून 5 लाख रुपये आणण्यासाठी विवाहितेचा सासरी छळ करण्यात आलाय. तिला मुलीसह घराबाहेर हकलून दिल्याची घटना समोर आली आहे. मूळची निंबळकर येथे असलेली सध्या ती माहेरी पिंपळगाव उज्जैन येथे राहणाऱ्या पीडित विवाहितेने या प्रकरणी गुरुवारी MIDC police ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादीवरून पीडितेच्या पतीसह 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय.
कंपनी प्रशासक आणि कामगार यांच्यामध्ये समन्वय साधण्याचं काम ahmednagar जिल्हा कामगार संघटना करत असून कामगारांच्या हिताचे प्रश्न मार्गी लावले जात आहे. कामगार हा औद्योगिक क्षेत्रातील कणा असून त्यांचे प्रश्न समजावून घेऊन कंपनी प्रशासनाकडे पाठपुरावा करत प्रश्न मार्गी लावावे लागतात. एखादा प्रश्न सुटत नसेल तर लढा उभा करावा लागतो. संतोष लांडगे हे कामगारांचे प्रश्न समजावून घेऊन सोडवण्याचे काम करत आहे. कामगारांनी देखील कंपनीच्या उज्ज्वल भविष्यासाठी चांगले काम उभे करावे असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं. shaharachi khabarbat या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.